निशांत, पहिला कल कधी हाती येऊ शकतो लातूरमधून?
विलास, मुख्यतः असं आहे की 36 टेबलवर ही 14 राऊंड आहेत आणि त्यामध्ये जवळपास 407 उमेदवारांची काउंटिंग होणार आहे. प्रत्येक फेरी गणित या सगळ्या उमेदवारांची काउंटिंग होणार आहे. त्यामुळे पहिला कल यायला किमान 10च्या नंतर 40 ते 45 मिनिटं लागण्याची शक्यता आहे. विलास.
निशांत, आपण बघितलं की आतापर्यंत लातूरमध्ये देशमुखांची एक हाती सत्ता राहिलेली आहे, पण पहिल्यांदाच गढीच्या समोर इतकं मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. काय राजकीय समीकरणं या निवडणुकीच्या नंतर असू शकतात लातूरातली?
विलास, जिल्हा परिषदेची निवडणूक ज्या पद्धतीनं भाजपानं जिंकली त्यामुळे काँग्रेससमोर महानगरपालिकेची सत्ता टिकवणं हे एकमेव मोठं आव्हान निर्माण झालं होतं. त्याला सामोरं जाण्यासाठी काँग्रेसनं मोठ्या प्रमाणात व्यूहरचनाही केलेली आहे. मात्र असं असताना सुद्धा भाजपाच्या वातावरण जे आहे त्यामुळे काँग्रेससमोर जिकिरीचं होतं की ही निवडणूक जिंकण्यासाठी त्यांना खूप कष्ट करावी लागलेली आहेत आणि अजूनही त्यांच्यासमोर आव्हानही आहेत. कारण ज्या पद्धतीनं एकूण वातावरण आहे ते पाहता जर बहुमत काँग्रेसला मिळालं नाही तर पुढल्या काळामध्ये विधानसभेसाठी भाजपाचा स्ट्रॉंग उमेदवार काँग्रेससमोर येण्याची शक्यता आहे आणि यामुळे जिल्ह्याचं एकूण राजकारणच बदलणार आहे. देशमुखांची जी जिल्ह्यावर एक हाती सत्ता होती, पकड होती, त्या सत्तेलाच भाजप आता आव्हान देताना दिसत आहे.
नक्कीच, तेव्हा भाजपचा शून्यापासून सुरू झालेला प्रवास आज कुठपर्यंत जाऊन थांबतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. नागपूरहून सरिता कौशिक होत्या. सरिता, तुमचेही धन्यवाद.